आरारारा, कसल्या मस्त अशा खतरनाक भोपळघाऱ्या तयार केलेल्या आहेत आत्यांनी. तर ताटामध्ये घ्यायचं आणि मस्त अशा खात बसायच्या गरम गरम थंडीच्या दिवसात. एकच नंबर. लहान मुलं मोठी माणसं सगळेच आवडीनं खाणार अशा भोपळघाऱ्या केलेल्या आहेत आत्यांनी. नमस्कार मंडळी, Kitchen Diaries गावरान चव मॉडर्न तडका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूपच मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही बघत आहात हा आपला भोपळा आहे. तर आपल्याला भोपळ्याच्या घाऱ्या करायच्या आता. तर बघू शकता तुम्ही आपला भोपळा कसा आहे. तर हे आपण भोपळ्याचं बी काय केलं होतं, बांधावर टोबलं होतं. तर हे आपल्या रानातला भोपळा आहे. तर आता आत्या भोपळा कापत आहेत सुरीनं. आता तर बघू शकता तुम्ही आपला भोपळा कसा आहे. तर आतून असा हा लाल कलर असला ना भोपळ्याचा, मग म्हणायचं भोपळ्याच्या घाऱ्या एकच नंबर होणार आहेत. तर हे आपलं भोपळ्यातलं बी बी आहे ना, हे बी आपण असंच काढून वाळवून हे पुन्हा आपण पाऊस पडतो ना जूनमध्ये ते आपण लावू शकतो. हे बांधाच्या कडेला टोबलं ना भरपूर भोपळे येतात ह्याला. तर आता हे आपण असं करून बी काढून घेऊया सगळे. आणि हे काय माहिती आहे का, हे बी आपण वाळवून याच्यामधलं आतलं पण खायला खूपच चांगलं लागतं, एकच नंबर लागते. तुम्ही एकदा खाऊन बघा. आता हे आपण बी सगळं भोपळ्यातलं काढून घेऊ असं. तर बघा आपल्या भोपळ्यामध्ये एकाच भोपळ्यामध्ये किती एवढं मोठं बी निघाले हो का, बघू शकता तुम्ही किती बी निघले. तर आपण हे बी वाळवून पुन्हा लावू शकतो ही. आता आपण सगळे बी काढून घेतलेले आहेत भोपळ्यामधले. आता बारीक बारीक का आपण खापा करून घ्यायच्या, कारण की बारीक बारीक खापा करायच्या चांगले आपल्याला खिसणीवर हातात पण बसतील आणि खिसणीवर चांगला आपल्याला खिसता येईल. बारीक बारीक खापा करायच्या, याच्या इथून एक खाप करायची, कारण की आपल्याला खिसणीवर ना चांगलं खिसता येईल. तर आता हे आपण काय करूया, याच्यातून अजून एक अशी बारीक बारीक खापा करून घेऊ. ते आपण आपल्याला खिसणीवर किसायचं आहे ना, म्हणून आपण बारीक बारीक असे काप केलेले आहेत, बघू शकताय तुम्ही हो का असे.
तर आता हे आपण बारीक काप केलेले आहेत ना, तर हे आपण असेच उकडायला टाकायचे नाही, कारण की भोपळ्याची मागटली साल असती का ही पाटीची, काय होतंय ही शिजत नाही लवकर, त्याच्यामुळं मग भोपळ्याला लय पाणी सुटते. तर आपण आता खिसून घ्यायचं भोपळ्यानं आणि त्याच्या पाठीमागटलं मग ही साल अशीच राहते, ही पुढचं सगळं खिसून निघतंय. तर आता आपण असं करून बारीक बारीक खापा केलेल्या आहेत ना, त्या सगळ्या किसून घ्यायच्या. तर आता आपण आपल्याला भोपळघाऱ्या करण्यासाठी ही भोपळा खिसून घेतलाय. तर आता गुळ पण आपल्याला खिसून घ्यायचंय, कारण की गुळ ना खिसल्यानंतर भोपळ्याच्या ह्याच्यामध्ये चांगला असा मिक्स होतो एकजीव. तर गुळ आम्ही 1 किलो घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण गुळ पण खिसून घेऊ बारीक. तर तुम्ही गुळ खिसून पण घेऊ शकता. आणि हो का हे असं सुरीनं कसा व्यवस्थित खिसल्यासारखाच होते का नाही बघा, हो का बघू शकताय तुम्ही कसलं भारी, हो का, हो का बघू शकताय, हो का कसला गुळ मस्त खिसल्यासारखा निघतोय का नाही. तर आपल्याला भोपळघाऱ्या करण्यासाठी आत्या इलायची आणि सुंठ वाटणार आहेत. सुंठ आणि विलायची टाकल्या ना आपल्या भोपळघाऱ्या एकदमच एकच नंबर लागणार आहेत. ठेचून चांगली बारीक करून घ्यायची. सुंठीनं कसं वास असा मस्त येतो आणि टेस्टी पण लागते. भोपळघाऱ्या आपल्याला चांगल्या टेस्टी लागणार आहेत सुंठ आणि विलायची टाकल्यावर. तर आता सुंठ आणि विलायची दोन्ही एकत्र मस्त असं वाटून घेतलेलं आहे. चला तर मग तुम्हाला पण घाई लागली असं ना आता की आत्या आपल्या कधी भोपळघाऱ्या बनवत्यात. चला तर मग, तर आता हे आपण बारीक खिसलेला गूळ भोपळ्याच्या खिसामध्ये टाकून घेऊ. बघू शकताय तुम्ही आपला खिस कसा मस्त असा पिवळा जरत भारी दिसतोय. कलर पण कसला भारी दिसतोय बघा. गूळ मिक्स करून घेऊया चांगला. तर आता आपण कढईमध्ये भोपळा आणि गूळ टाकून घेऊया. तर खाली लागू नये म्हणून सारखं याला आपण हलवत राहूया. तर ह्याला एक आपण 10 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया चुलीवर. तर असं चांगलं खालवर करत राहायचं. तर आता आपण चांगलं 10 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. आपण ती थंड व्हायला ठेवायचं, कारण की तुम्ही जर गरम ह्याच्यात पीठ मळायला घेतलं तर पीठ लई जास्ती लागतंय आणि लाट्या लाटता येत नाही आपल्याला. थंड व्हायला ताटामध्ये काढून घेऊ. तुम्ही म्हणसान कोमट झालंय थोडंसं पीठ मळायला घ्यावं, तर नाही, चांगलं असं थंड होऊ द्यायचं तेव्हाच मग पीठ मळायला घ्यायचं. तर आता ह्या सारणाला काय झालंय, आपल्या थोडंसं पाणी सुटले. सारण व्यवस्थित थंड करून घेणार आहोत पीठ मळायला त्याच्यात, चांगलं असं थंड झाल्यावर. तर आता आपण दोन्ही ताटामध्ये चांगलं असं पसरावून ठेवलेलं आहे थंड व्हायला. तर आता वाफा निघाल्यात, बघू शकताय तुम्ही. तर लय थंड झालेलं आहे हो का, मगाशी कशा वाफा निघत होत्या. थंड झाले. तर आता आपण गव्हाचं पीठ जसं माईन तसं आपण त्याच्यात मळणार आहोत. तर गव्हाचं पीठ आपल्याला त्याचं काय आपल्याला माप घेता येत नाही, आपल्याला जेवढं बसन तेवढं त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मळायचं आहे. आयुर्वेदामध्ये काशीफळ भोपळ्याचं खूपच चांगलं महत्त्व सांगितलं आहे. तर ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई हे असतं, डोळ्यांसाठी चांगलं असतं, त्वचेसाठी, केसांसाठी खूपच चांगलं असते. आणि ज्या लोकांना जास्त ब्लड प्रेशर आहे ना त्यांना पण खूपच चांगलं ही. तर आता आपण पीठ जेवढं मावल तेवढं घेणार आहोत. तर आता थोडंसं मीठ टाकले आपण, त्यानं रातांधळेपणा कमी होतो, डोळ्यांना चांगलं असतं. तर तुम्ही हे आपल्या गावाकडं आलं ना, जी शहरातली लोक आहेत तर गावाकडं आलं ना तुम्ही, तर ही भोपळा खरंच आवर्जून ह्याच्या भोपळघाऱ्या करून खाव्या. हे आयुर्वेदिक खाणं खूपच चांगलं आहे.
तर बघा तुम्ही कशी आपली कणिक चांगली मळली जाते. तर आपण गव्हाचं काय केलं होतं, पीठ आधीच आपण चाळून घेतलेलं होतं मळायला. तर तुम्हाला सांगते मी, मला आता हे भोपळघाऱ्या करताना आणि भोपळा बघितल्यावर आमच्या आईची खूपच मला आठवण आली. कारण की लहान आम्ही असताना का आमची आई काय करायची, भोपळ्याच्या अशा खापा करायची आणि हो काही असं शिजवायची. असं शिजवून बारीक झालं का गुळामध्ये, त्याच्यामध्ये दूध टाकून खायला द्यायची. आम्ही लईच आवडीनं खायचो ही. आणि ही आता आपण पुऱ्या केल्या का, ही 4-5 दिवस पुऱ्या टिकत्यात. आणि लहान मुलं काय करते ते येता जाता खेळता घेऊन खातेत पुऱ्या, लय मस्त लागतात. तर आता आपण हे असं पिठाचा गोळा चांगला मळून घेऊ. तर आपण काय केलं, थोडं आपलं पीठ जास्त झालं होतं म्हणून आपण ह्या ताटामधलं थोडंसं काढून घेतलंय मळायला. जसं लागन तसं आपण पीठ आणि हे सारण घेणार आहोत त्याच्यामध्ये. तर आपण जसं लागन तसं पीठ घेणार आहोत थोडं थोडं. आणि त्याच्यामध्ये पाण्याचा वापर कसलाच करायचा नाही. ते काय होतंय, भोपळ्यालाच, काशीफळ भोपळ्यालाच आंगचं पाणी सुटतंय, त्याच्यामुळे पीठ आपण त्या सारणामध्येच मळू मळू घ्यायचं. तर काय होतंय, भोपळ्याचं आणि गुळाचंही काय होतंय, अंगचं पाणी सुटतंय. काही वेळेस काय होतंय, भोपळ्याचं आणि ते गुळाचं पाणी अंगचं सुटतंय, पण थोडं सुटतंय, जास्त प्रमाणात नाही. तर आपण पीठ मळताना ना थोडासा एक अर्धा पेला एवढं पाणी वापरू शकताय तुम्ही असं पीठ मळायला. तर बघू शकताय तुम्ही आपला पिठाचा गोळा हो का कसा झालाय. तर बघू शकताय तुम्ही, आपण सारण आहे ना ती एक गोळा मळून झालाय आपला. तर आता दुसरं पण आपण हे राहिलेलं पीठ सारण आहे ना पीठ घालून मळून घेऊ. कसला मस्त गोळा झालाय आपला, बघू शकताय तुम्ही. गोळा मळलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून चांगला अजून मळून घेते. म्हणजे आपल्या पुऱ्या कशा तेल टाकल्यावर मऊ लुसलुशीत छान होतील. असं चांगलं मळू मळू घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपलं पीठ कसलं मस्त असं झालेलं आहे, पातळ नाही काय नाही हो का. जसं आपण चपाती करतो तसं पीठ झाले हो का.
तेल लावून चांगलं अजूक मळू मळू घेतले चांगलं. तर आता आपण काय केलं, मी तेल लावून चांगलं पीठ मळू मळू घेतलेला गोळा, ती दुसरं आपलं ताटामध्ये सारण ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आपण पीठ टाकून गव्हाचं त्याच्यामध्ये हा गोळा टाकून चांगलं मळून घेणार आहोत. एक गोळा मोठा तयार करणार आहोत आपण. बघा तुम्ही आमच्या आत्याची कशी मस्त अशी पद्धत आहे पीठ मळण्याची. आपल्याला थोडं जरी असं पीठ हे झालं तर टेन्शन येतं, पण तुम्ही बघू शकता आत्यानं कसं व्यवस्थितपणे पिठाचा गोळा चांगला मळूमळू व्यवस्थित घेत आहेत. चांगलं पीठ मळलं ना असं दोन्ही हातानं चांगलं असं मस्त सगळं एकजीव होतं. तर बघू शकता तुम्ही मगाचं कसं पीठ होतं ना आता कसं केलं आत्याने गोळा मळून. तर ही तुम्हाला सांगते मी, पीठ मळायचं खूपच अवघड असते भोपळघाऱ्याचं, कारण की ते पातळ पातळ होत जाते, मग पीठ किती पण बसते, त्याला चव नाही लागत. पण आत्यानी थोड्या पिठामध्ये आणि मस्त व्यवस्थित असं आपलं पीठ मळले, बघू शकता तुम्ही ते. तर पाण्याचा एकही थेंब न वापरता आत्यानी तो का कसं पिठाचा गोळा मळून दाखवलाय बघा तुम्ही त्यांच्या पद्धतीनं, कसला भारी, कसलं चपात्या आपण जसं करतो तसं चांगलं असं आपल्याला लाटी मस्त लाटता येईन असं पीठ तयार केले आत्यानी. चांगला मोठा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण इकडं चूल पेटवून कढईमध्ये तेल पण ओतलंय, तेल तापायला. तर आता आपण काय करू, लाट्या लाटायला घेऊया. आपला पिठाचा गोळा पण चांगला तयार झालेला आहे. तर आता आपण थोडंसं तेल ओतून घेणार आहोत. हां, जे आपलं खालचं परातीचं पीठ आहे का ते तेलानं चांगलं व्यवस्थित काढता येईल आणि पीठ पण चांगलं मऊ होते, लाटी चांगली व्यवस्थित लाटता येईल. बघा तुम्ही आपला गोळा अजिबात पातळ नाही, कसं व्यवस्थित बघू शकता तुम्ही, याला म्हणायचं परफेक्ट असं पीठ मळलं गेले. तर आत्या लाटी करायला घेत आहेत. आता पोलपाटावर कवर खेळत बसायचं. मग आत्या म्हणल्या हे आपला पाटा आहे नवीन घरातला, चांगला पुसून स्वच्छ धुवून घेतला आहे, तर त्याच्यावर मोठ्या आकारात आपल्याला लाटी पण लाटता येते आणि चांगल्या अशा 4-5 अशा पुऱ्या होत्या आता. तर बघू शकता तुम्ही आत्यानं मस्त अशी लाटी लाटलेली आहे. आपण खसखस पण आणलेली आहे इथं, आपल्या लाटीवर टाकून वरती चांगले बारीक बारीक गोल अशा आकारात काप करून घ्यायचे. तर तर आता ही आपण खसखस टाकली वरून, असं थोडं लाटणं फिरवून घ्यायचं आपण त्याच्यावर. आता काय केलं, आपल्याला जसा हवा आकार हवा आहे तसा आपण घ्यायचा, लहान मोठा, मुलांना मोठी आवडती, लहान आवडते.
ठीक आहे.
तर आता ही डबा घेतलाय मी मोठा, तर आता ह्या डब्यानं मी असा मोठा आकार करून घेते.
अगं कडेला मांडायचं जरा, तर मधीच मांडलं.
तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी झालेली आहे. आता ही कडनी बारीक आहे ना करून घेणार आहे. बघा ही किती मस्त झाली आहे बघा. तर आपलं तेल पण चांगलं तापलेलं आहे. मस्त अशा पुऱ्या चांगल्या फुगल्यात बघा. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊ, लाटून घेऊया. बघा कशी मस्त पुरी फुगली आपली, बघा एकच नंबर. वाव, टम्म अशी बघा कशी लुसलुशीत मस्त झालेली आहे. आता ही भोपळघाऱ्या कशा मस्त टम्म फुगलेल्या आहेत भोपळघाऱ्या, वा. तर बघा ही लाटी आपण कशी मोठी अशी लाटून घेतलेली आहे. तर आपण जसा हवा आकार असेल तसा करू शकतो, बारीक बारीक ह्याने डब्याने, मोठ्या डब्याने. तर आता ही मी मोठा डबा घेतलाय, तर ह्या डब्याने मी पुऱ्या अशा चांगल्याही करून घेते. बघू शकता ही एक झाली, बघू शकता ही दोन झाल्या. त्याच्यावर आता मी थोडीशी खसखस टाकणार आहे. खसखस टाकल्यानंतर चव एकच नंबर लागते. आणि खसखस काय करायचं, टाकल्यानंतर थोडंसं असं लाटणं फिरवायचं. तेलामध्ये जर खसखस विरघळली ना मग काळं तेल होतंय.
दाब चांगलं. ते सांडशी घेईन.
तर आता हे आपण काढून घेऊ तळायला. बघा असं व्यवस्थित काढून घ्यायचं. तर आत्या उचलून घेतायत तळायला. तर बघा आपलं तेल कसं मस्त असं कडक तापलेलं आहे. तर बघू शकता कशी मस्त अशी आपली भोपळघारी फुगलेली आहे टम्म अशी.
आ हा हा, एकच नंबर. कशी मस्त अशी फुगली बघा. वाव, टम्म अशी भोपळघारी फुगून तयार झालेली आहे आपली. वाव. तर अशा पद्धतीने आपण का अशा सगळ्या सर्व भोपळघाऱ्या तयार करून घेऊया. तर आम्ही लहान लहान मोठ्या आकारात अशा सर्व आकारात काढून घेतल्यात, कारण की लहान मुलांना कसं आवड असते की लहान असे वेगळ्या वेगळ्या आकाराच्या आपण पुऱ्या केल्या ना, पोरं असं आवडीनं खातात. तर लहान मोठ्या आकाराच्या तयार केलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्या सगळ्या भोपळघाऱ्या तयार झालेल्या आहेत. कशा टम्म फुगून बघा. आरारारा जबरदस्त, आरारारा कसल्या मस्त अशा खतरनाक भोपळघाऱ्या तयार केलेल्या आहेत आत्यांनी. तर ताटामध्ये घ्यायचं आणि मस्त अशा खात बसायच्या गरम गरम थंडीच्या दिवसात. एकच नंबर. लहान मुलं मोठी माणसं सगळेच आवडीनं खाणार अशा भोपळघाऱ्या केलेल्या आहेत आत्यांनी. तर तुम्हाला कशा वाटल्या? तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, लाईक करा, शेअर करा. आत्याने भोपळघाऱ्या कशा तयार केलेल्या आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर खूपच मस्त, नंबर 1 जबरदस्त. धन्यवाद.